नमस्कार शेतकरी मित्रांनो, 3 दिवसापूर्वी एक हवामान अंदाज दिला होता, त्या अनुषंगाने हा हवामान अंदाज आहे. 10 आणि 11 तारखेला आपल्याला जी ॲक्टिव्हिटी दिसत आहे मराठवाडा आणि विदर्भात पावसासंदर्भात, त्याबद्दल आपण बोलू. गारपिटीचे चान्सेस आपल्याला फार कमी दिसत आहे. ठीक आहे, गारपिटीबद्दल जे प्रश्न होते त्यासाठी बघा आता पावसाचं नेमकं कसं राहील तर 10 तारखेला विदर्भात आणि मराठवाडाचा भाग कोणता सगळ्यात पहिले लक्षात घ्या, हिंगोली आणि नांदेड. नांदेडचा जो यवतमाळ जिल्ह्याचा लगतचा भाग आहे, जसं की हिमायतनगर, किनवट, माहूर, भोकर, बसमत, म्हणजे हे बसमत, हिंगोली, कळमनुरी, औंढा, सेनगाव, हिंगोली पूर्ण जिल्ह्यातच ही ॲक्टिव्हिटी राहण्याची शक्यता. ढगाळ वातावरण कुठपासून तयार होणार तर उस्मानाबादपासून ढगाळ वातावरण राहणार, सांगली, सोलापूरमध्ये ढगाळ वातावरण राहणार, उस्मानाबादमध्ये, लातूरमध्ये, बीडमध्ये सुद्धा, परंतु पाऊस राहणार नाही. ठीक आहे, पाऊस कुठे? 10 तारीख पाऊस आपल्याला चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावतीचा अगदी कमी भाग काही, ठीक आहे, अगदी हलका पाऊस तिथे राहील किंवा होणार पण नाही. परंतु आपल्याला यवतमाळ, वाशिमचा बराचसा भाग, म्हणजे जसं की यवतमाळच्या लगतचे जे तालुके आहे वाशिमचे, त्या भागात पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये सेवाग्राम, हिंगणघाट, जाम, वर्धा हा भाग हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याचा जो लगतचा भाग आहे चंद्रपूरला लागून, त्या भागात सुद्धा पाऊस येईल. म्हणजे आणि <clears throat> जसं की चंद्रपूरमध्ये चिमूर, त्यानंतर चंद्रपूरमध्ये वरोरा, यवतमाळमध्ये वणी, राजुरा ह्या भागात तर पाऊस आपल्याला दिसतच आहे सॅटेलाईट इमेजनुसार. त्यानंतर 10 तारखेलाच रात्री आपल्याला नागपूरमध्ये भंडारा, गोंदियाच्या बऱ्याचशा भागात, गडचिरोलीमध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. चंद्रपूरमध्ये तर आहेच, याच वेळेस नांदेड, हिंगोलीमध्ये सुद्धा पाऊस राहील मराठवाड्यातला भाग. यवतमाळमध्ये पाऊस आहे, वर्ध्यामध्ये पाऊस राहणार, अमरावतीचा काही भाग फक्त असा पाऊस राहील, जो वर्धा आणि नागपूरचा बाउंड्रीचा जो भाग आहे अमरावती जिल्ह्याचा, त्या भागात पाऊस राहील. 10 तारखेच्याच रात्री म्हणजे 11 तारखेला आपल्याला स्प्रेड वाढलेला दिसेल. वाशिम जिल्ह्यातसुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी. तसेच जो भाग मी विदर्भाचा सांगितला की यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या भागात पाऊस आहे. मराठवाड्यातला नांदेड हिंगोलीच्या व्यतिरिक्त जर भाग म्हणायला गेलो आपण तर आपल्याला लातूर आणि उस्मानाबाद ह्याच वेळेस बीडचा जो लातूर आणि उस्मानाबादला जो भाग लागून आहे या भागात थोडासा पाऊस होऊ शकतो, शक्यता आहे. त्यानंतर 11 तारखेच्या रात्री म्हणजे 12 तारखेला आपल्याला विदर्भात पाऊस वाढलेला दिसेल, पूर्व विदर्भात जसं की भंडारा, गोंदिया, गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा. ह्याच वेळेस अमरावतीतसुद्धा प्रेस स्प्रेड वाढलेला दिसेल, म्हणजे जसं की चांदूर, अमरावती, देवगाव, वडगाव, मोर्शी, वरुड या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल.
11 तारखेच्या रात्री म्हणजे 12 तारखेत. ठीक आहे. त्यानंतर 12 तारखेला आपल्याला ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. ज्यावेळी विशेषतः ज्यावेळी 10 आणि 11 तारखेला विदर्भात पाऊस आहे, मराठवाड्यात थोडाफार पाऊस राहील, त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार नाही. परंतु 12 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची निर्मिती होणार, परंतु पाऊस आपल्याला महाराष्ट्रात दिसणार नाही. विदर्भात ढगाची घनता जास्त राहणार आहे, त्यामुळे 12 तारखेला विदर्भात काही थेंब असा पाऊस होऊ शकतो, जसं की वाशिम, यवतमाळ, अमरावती, त्यानंतर नागपूर, वर्धा या भागात. ठीक आहे, शक्यता कमी आहे, परंतु ढगाची घनता जास्त असल्यामुळे थोडाफार पाऊस आपल्याला तिथे जाणवू शकतो. 13 तारखेला सुद्धा ढगाळ वातावरण राहील. 14 तारखेपासून आपल्याला ढगाळ वातावरण कमी जाणवेल, म्हणजे जसं की विदर्भात वगैरे ढगाळ वातावरण राहील, मराठवाड्यात सुद्धा ढगाळ वातावरण राहील, परंतु मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागात ढगाळ वातावरण राहणार नाही. ह्या पुढील हवामान अंदाज जो आहे तो आपण देऊ, कारण आता हे जे दिवस आहे फेब्रुवारी आणि मार्च जे असते हे गारपिटीचा हंगाम आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आपण लक्ष ठेवून राहू आणि ढगाळ वातावरणाची निर्मिती बऱ्याच वेळेस होईल आणि जेणेकरून पॅनिक निर्माण होईल शेतकऱ्यात की पाऊस आहे का, तर त्यावेळी मी हवामान अंदाज देईल. आणि लक्षात घ्या, फेब्रुवारी आणि मार्च हे जे 2 महिने असते ह्या गारपिटीचा हंगाम असतो. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा फेसबुक ग्रुप आहे. धन्यवाद.